पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
नाशिकमध्ये कृषी अधिकाऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. फेसबुकवरून मैत्री झालेल्या महिलेने या कृषी अधिकाऱ्याची मोठी फसवणूक केली आहे. या महिलेने तब्बल पंचावन्न लाखाचा गंडा घातला असून त्यानंतर चिंतेत येऊन या कृषी अधिकाऱ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेमुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली. या प्रकरणाचा तपास नाशिक पोलीस करीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार प्रशांत पाटील असे या आत्महत्या केलेल्या कृषी अधिकाऱ्याचे नाव आहे. ते जव्हार पंचायत समितीचे कृषी अधिकारी होते आणि नाशिकमध्ये राहत होते. प्रशांत पाटील यांची फेसबुकवरून एका महिलेशी ओळख झाली. ते नेहमी फेसबुकवर गप्पा मारायचे. या महिलेने या कृषी अधिकाऱ्याला पंचावन्न लाख रुपयाचा गंडा घातला. त्यानंतर प्रशांत पाटील यांनी नाशिक येथील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. फेसबुक फ्रेंड महिलेने ऑइल स्वस्तात खरेदी करून महागात विक्रीचे आमिष दिले होते. प्रशांत पाटील यांनी तीस तोळे दागिने विकून कर्ज काढून रक्कम जमा केली होती. या महिलेच्या नादात त्यांनी तब्बल पंचावन्न लाख रुपये गमावले. एवढे पैसे गमावल्याचे लक्षात येताच त्यांनी चिंतेत येऊन आयुष्य संपवले. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात प्रशांत पाटील यांच्या पत्नीने तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर सायबर पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. सायबर पोलीस प्रशांत पाटील यांची फसवणूक करणाऱ्या महिलेचा शोध घेत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.